गेल्या 8 दिवसात 2 आत्महत्या. एकीकडे घनदाट जंगल तर दुसरीकडे स्वतःच्या घराची खोली. एकीकडे ओढणी आणि फॅन तर दुसरीकडे उंचावरून उडी. एकाने लिहिलं अभ्यास होत नाहीये, फोनचं व्यसनच सुटत नाहीये, तर दुसरीने फक्त सॉरी मम्मी पप्पा. दोघांचंही जीवन संपवायचं कारण एकच होतं, प्रेशर. अभ्यासाचा, परीक्षेच्या निकालाचा आणि आईवडिलांच्या अपेक्षांचा. अवघ्या 16 वर्षाचा रचित सोंदिया मध्य प्रदेशातून राजस्थानच्या कोटामध्ये IIT JEE परीक्षेच्या तयारीसाठी आला होता. पण त्याचं मन अभ्यासात लागतच नव्हतं. तो जास्त वेळ मोबाईल वापरायचा आणि घरच्यांचा फोन आला की अभ्यास करतोय, झालाय, सगळं व्यवस्थित आहे अशी खोटी उत्तरं द्यायचा. पण जसे जसे पेपर जवळ आले तसं रचितचं टेन्शन वाढायला लागलं. वय फक्त 16 असल्याने त्याच्यासोबत काय घडतंय हे कोणाला सांगायची त्याच्याकडे हिंमत नव्हती. मग अशात त्याने नको ते निर्णय घेतला. 11 फेब्रुवारीच्या सकाळी कोचिंगला चाललोय म्हणून हॉस्टेल सोडलं. दुपारी 12 वाजता त्याच्या आईचा फोन त्याला आला, पण त्याने तो उचललाच नाही. नंतर करतो म्हणून मेसेज केला. दुपारची रात्र झाली पण रचितचा फोन काही आला नाही म्हणून त्याच्या आईने परत फोन लावला, पण यावेळेस त्याचा फोन बंद येत होता. रचितच्या आई वडिलांनी काहीतरी झालंय म्हणून सकाळी सकाळी कोटा गाठलं. त्याच्या हॉस्टेलवर गेले तर तिथं कळालं की रचित काल कोचिंगला गेला असं म्हणून परत आलाच नाही. तर कोचिंगला विचारलं तर तो तिथं पण गेला नव्हता. हे कळाल्यावर त्याच्या आईवडिलांची चिंता अजूनच वाढली. म्हणून मग त्यांनी लगेच पोलीस स्टेशन गाठलं आणि मिसिंगची कंप्लेंट केली. पोलिसांनी तात्काळ रचितचं हॉस्टेल गाठलं, त्याच्या रूमचं कुलूप तोडलं. तिथं टेबलावर एक रक्तात भिजलेली चिठ्ठी सापडली, ज्यात त्याने वेगवेगळी कारणं देत मला अभ्यासाचा, अपेक्षांचा प्रेशर जमतच नसल्याचं लिहिलं होतं. तर एका दुसऱ्या चिठ्ठीत जवळच्याच गरोडिया महादेव मंदिराच्या जंगलात जात असल्याचं लिहिलं होतं. पोलीस व त्याच्या आईवडिलांनी लगेच तिकडे धाव घेतली. मंदिर परिसरातील तिकीट काउंटरच्या CCTVमध्ये रचित इकडं आलेलं दिसलं होतं, म्हणून मग ते सगळा परिसर छानून काढतात. तिथं त्यांना रचितची बॅग, चप्पल आणि मोबाईल फोन सापडतो, पण रचित काही सापडतच नाही. दिवसामागून दिवस उलटून जातात, असे तब्बल 8 दिवस तपास चालूच राहतो, पण रचित कुठेच सापडत नाही. रचितच्या वडिलांना त्याची चिंता काही स्वस्थ बसून देत नव्हती, म्हणून ते त्यांच्या काही नातेवाईकांसोबत अजून घनदाट जंगलात जातात आणि अखेर काहीतरी सडल्याचा वास येतोय म्हणून त्या दिशेला रचितचे वडील जातात, तर तिथे रचितची बॉडी विद्रूप अवस्थेत सापडते. रचितने उंचावरून उडी मारून जीव दिला होता आणि असा जीव देणारा रचित आपल्या देशात एकटाच नाहीये, तर 2019 ते 21 दरम्यान तब्बल 35,000 विद्यार्थ्यांनी टोकाचं पाऊल उचललंय. पण का रचितसारखी मुलं प्रेशरमध्ये येऊन आत्महत्या करतात का ते त्यांचे प्रॉब्लेम्स इतरांसोबत शेअर करू शकले नाहीत? आज आपल्या भारतातील प्रत्येक 4मधील एक मुलगा डिप्रेशनमध्ये जगतोय. त्याचं कारण काय आहे तर मेंटल हेल्थ. आज प्रत्येक आईवडिलांची इच्छा आहे की आपला मुलगा किंवा मुलगी डॉक्टर, इंजिनियर व्हावे. आपल्या शेजारील किंवा नातेवाईकांमधील एखाद्याने IITमध्ये प्रवेश मिळवला म्हणून मग आपला मुलगासुद्धा हे करू शकतो हे ते लगेच ठरवून टाकतात. ज्याने IITमध्ये प्रवेश मिळवला आहे त्याची आवडीनिवडी, त्याच्याकडे असणारे एन्व्हायरमेंट, इनपुट कसे आहेत याच्याकडे ते लक्षच देत नाहीत, फक्त आउटपुट पाहतात. आणि आपल्या मुलाला इच्छा नसतानाही किंवा त्याच्याकडे आपल्याला काय आवडतंय याचा डिसिजन घेण्याची क्षमता नसतानाही त्याला ते करावे लागतं. आणि अशाच अनहेल्दी कॉम्पिटिशनमुळे मुलं चुकीच्या निर्णयावर जाऊन पोहोचतात.
तर दुसरं कारण आहे सोशल मीडिया आणि तणाव. काही मुलांना डॉक्टर होण्याची इच्छा पण असते आणि तेवढा अभ्यास करण्याची ताकद पण असते. त्यावेळेस इथे खलनायक ठरतो सोशल मीडिया. आजकाल फोनवर लाईव्ह लेक्चर करावे लागतात, पण लेक्चर संपले की कधी बोट इन्स्टा फेसबुककडे जातात कळतच नाही. एक मिनिटाची रील पाहतो म्हणून 1 तास, 2 तास, 3 तास निघून जातात आणि आपल्या मेंदूत आपण खुश झालो की डोपामिन हार्मोन रिलीज होत असतं आणि तसंच काहीसं एक रील पाहून झाली की होतं. म्हणून मग आपल्या मेंदूला त्या डोपामिन हार्मोनची सवय लागून जाते आणि पर्यायाने सोशल मीडियाची. एकदा काही सवय लागली की मग आपला मेंदूच त्या गोष्टीकडे आपल्याला आकर्षित करतो आणि एक वेळ अशी येते की आपलं संपूर्ण वर्ष फोन पाहण्यात निघून गेलेलं असतं आणि मग तयार होतो तणाव. आईवडिलांच्या इज्जतीसाठी ही मुलं कसेबसे पेपर देतात, तर काही पेपरच्या आधीच आपला निकाल काय असेल याचा अंदाज लावून जीवन संपवतात. जर या मुलांना त्यांच्या मनाला जे आवडतं ते करून दिलं तर ही वेळ येणार नाही आणि ते फेल झालेत म्हणून न रागवता आईवडिलांनी त्यांच्यासोबत चर्चा करून काय घडतंय, काय केलं पाहिजे याच्यावर सकारात्मक चर्चा केली तर नक्कीच ते तुम्हाला अभिमान वाटेल असंच काम करतील. म्हणून मग प्रत्येकाने आपल्या मुलाशी रोज घडणाऱ्या गोष्टीवर चर्चा केली पाहिजे. मुलांनी आपल्या आवडीनिवडी आईवडिलांना स्पष्टपणे सांगितल्या पाहिजे आणि सोशल मीडियाचा वापर कसा कमी करता येईल याकडे सुद्धा लक्ष दिले पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, मुलांनी जीवन संपवण्याचे अजून कोणते कारण असू शकतील व तसं करण्यापासून त्यांना थांबवायचे असेल तर त्याचे उपाय काय असतील हे मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि या व्हिडिओमधून तुम्हाला चांगली माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सोबत चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने तुमचा काही तोटा होणार नाही आहे, उलट आम्ही असेच खरी माहिती देणारे व्हिडिओ जास्त बनवून तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचू शकू. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.